पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी साडेबारा वाजता गुजरातमध्ये सुरत इथं आयोजित जलसंचय जनभागीदारी उपक्रमाच्या शुभारंभ कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित करणार आहेत. जलसुरक्षेच्या पंतप्रधानांचा दृष्टिकोन पुढे नेण्यासाठी या उपक्रमात सामुदायिक भागीदारी आणि मालकी यावर भर देऊन पाण्याचं संवर्धन करण्याचा प्रयत्न केला जाईल. हा उपक्रम संपूर्ण समाज आणि संपूर्ण सरकार या दृष्टिकोनातून प्रेरित आहे. गुजरात सरकारच्या नेतृत्वाखालील जलसंचय उपक्रमाच्या यशाच्या धर्तीवर जलशक्ती मंत्रालय राज्य सरकारच्या सहकार्यानं गुजरातमध्ये जलसंचय जनभागीदारी हा उपक्रम सुरू करत आहे. जलसुरक्षित भविष्य सुनिश्चित करण्यासाठी गुजरात सरकारनं नागरिक, स्थानिक संस्था, उद्योग आणि इतर हितधारकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलाय. या कार्यक्रमाअंतर्गत राज्यभरात सामुदायिक भागीदारीतून पावसाच्या पाण्याची साठवण करणाऱ्या चोवीस हजार आठशे संरचना बांधल्या जाणार आहेत. या पुनर्भरण संरचना पावसाच्या पाण्याची साठवण आणि पाण्याची दीर्घकालीन शाश्वतता सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील.